क्षेत्रातील विविध कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालं त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे कल्याण डोंबिलीमधील घनकचरा व्यवस्थापनाचं आज लोकार्पण या ठिकाणी झालं पुढच्या दोन तीन आठवड्यामध्ये हा घनकचरा प्रकल्प जो आहे हा पूर्णपणे ॲक्टिव या कल्याण डोंबिलीमध्ये होईल साडेतीनशे गाड्या या घनकचरा व्यवस्थापनाच्या अंडरमध्ये असतील आणि दोन हजारपेक्षा जास्त मॅनपॉवर जो आहे आज कल्याण डोंबिवलीला मिळेल जेणेकरून कल्याण डोंबिवलीचा जो कचराचा प्रश्न आहे तो पूर्णपणे मिटून जाईल कलेक्शन आणि सॅग्रिगेशन गल्ली बोळामध्ये जाऊन प्रत्येक घराघरातून डोअर टू डोअर कलेक्शन जो आहे हा घनकचऱ्याचा होणार आहे आणि हा जो घनकचरा प्रकल्प आहे हा चेन्नई मॉडेलवरती आपण करतो आहे जी कंपनी हा घनकचरा चा प्रोजेक्ट राबवतो आहे एक कमांड आणि कंट्रोल सेंटर याच्या अगोदर कधीच जो आहे तर घनकचरा व्यवस्थेनं आपण कमांड आणि कंट्रोल सेंटरचा वापर केला नव्हता लाईव्ह डॅशबोर्ड असेल त्याच्या माध्यमाने किती कचरा उचलला गेला रोज किती टन कचरा जो आहे हा डम्पिंग साईटला गेला प्रोसेसिंगला गेला सेग्रीगेट झाला किती गाड्या काम करत आहेत याचं पूर्णपणे एक ट्रान्सपरंट विश्लेषण हे कल्याण डोंबिवलीतील नागरिकांना मिळणार आहे कल्याण डोंबिवली महानगर प्रशासनाला मिळणार आहे मला वाटतं एक ट्रान्सपरंट प्रोसिजर कल्या ह्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये आणण्याचा एक प्रयत्न कल्याण डोंबिली महानगरपालिकेने केला आहे मला वाटतं त्याच्याने एक मोठा इम्प्रुवमेंट जो आहे तो कल्याण डोंबिवलीमध्ये होईल त्याचबरोबर आपण कल्याण ग्रामीणमध्ये टाटा इन्स्टिट्यूट आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमाने एक सी आय आय टी इन्स्टिट्यूट जिथे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण त्याला म्हणू शकतो पण हे स्किल डेव्हलपमेंट सिम्पल स्किलिंग नाही आहे याच्यामध्ये ए आय टेक्नॉलॉजी याच्यामध्ये ड्रोन्स याच्यामध्ये थ्री डी ॲनिमेशन्स असतील एक वेगवेगळ्या गोष्टीचं प्रशिक्षण असेल आणि त्याचबरोबर जर कोणी स्टार्टअप्सवाले असतील कोणी इनोवेटर्स असतील की त्यांना इथे येऊन रिसर्च करता येईल त्यांचा प्रोडक्ट बनवता येईल हे त्याचं महत्त्व आहे तर पहिल्यांदाच असं एक मोठं इन्स्टिट्यूट ज्याच्यामध्ये टाटा इन्स्टिट्यूट्सनी एकशे साठ कोटी रुपये आणि बाकीचे पैसे जे आहेत हे महाराष्ट्र शासनाने आणि त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक एकर जागा जी आहे ती दिलेली आहे डिसेंबरला हे इन्स्टिट्यूट सुरू होईल सात हजार युवकांना याच्यातून प्रशिक्षण मिळणार आहे जेणेकरून भविष्यामध्ये त्यांना नोकरी जी आहे आणि त्याचबरोबर त्यांचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यामध्ये हातभार लागेल त्याचबरोबर खंबालपाड्यामध्ये आपण एक स्पोर्ट स्टेडियम करतो आहे तिथे सिंथेटिक ट्रॅक असेल तिथे फुटबॉल स्टेडियम असेल त्याचबरोबर लोकांना विविध सुविधा खेळाच्या सुविधा त्या ठिकाणी मिळतील तर ह्या ओव्हरऑलचं सुम भूमिपूजन आणि उद्घाटन माननीय उपमुख्यमंत्री एकनाथी शिंदेसाहेबांच्या हस्ते झाले आणि आत्ता आपण कल्याण वेस्टमध्ये आहोत इथे देखील आर टी ओची एक भव्य दिव्य इमारत याचा देखील लोकार्पण आज पार पडलेलं आहे भविष्यामध्ये असे लोकोपयोगी प्रकल्प हे अजून जे आहेत या कल्याण लोकसभा असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल हे होत राहतील